श्री स्वामी समर्थ नमः सिद्धम. जमिनीचा वाद असेल, कोर्ट कचेरी असेल किंवा आणखीन काही मालमत्तेची समस्या असेल, या समस्याहून तुम्हाला बाहेर निघायचं आहे तर श्री स्वामी समर्थांची सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते. जमिनीच्या वादात जर यश मिळवायचं असेल, अडकलेली कामे मार्गी लावण्यासाठी तुम्ही नक्कीच हे विशेष उपाय आणि मंत्र जप करू शकता. आपल्या जीवनामध्ये जर ही समस्या आहे की कोर्टचे चक्कर लावून लावून तुम्ही थकून गेला, तर जिथे आपण थकतो तिथेच स्वामी कृपा आपली सुरू होते. स्वामी समर्थांचा जो प्रभावी मंत्र जप आहे हा आपण करा, ह्याने आपल्याला नक्कीच यश मिळेल. जमिनीच्या वादात विजय मिळवण्यासाठी आणि अडथळे दूर करण्यासाठी या मंत्राचा जप दररोज 3 माळी करायला हव्या. आणि हा मंत्र आहे तो मंत्र एक संकल्प आहे. हा जप करताना स्वामींच्या डोळ्यात बघून आपली समस्या स्वामींसमोर मांडायची आहे. हा जप आहे अशक्यही शक्य करतील स्वामी. जर तुम्हाला वेळ नाही आहे तर तुम्ही उठता बसता खाता फिरता जे काही कार्य करताय त्या कार्यांमध्ये फक्त आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. जे अशक्य आहे ते तुमच्या जीवनामध्ये शक्य होऊन समोर येऊन उभं राहील. फक्त स्वामींचं एकच म्हणणं आहे की नेहमी जो तुम्ही कोर्ट कचेरीमध्ये जाताय किंवा जो तुमचा जमिनीचा वाद आहे त्या वाद सत्य हवा, म्हणजे तुमची सत्याची बाजू हवी. जर तुमची सत्याची बाजू नसेल तर या मंत्रजपाचा तुमच्या जीवनामध्ये काही सुद्धा फायदा होणार नाही, तुम्हाला अपयशच मिळेल. म्हणून जर सत्याची बाजू असेल तरच हा संकल्पपूर्वक मंत्रजाप सुरू करा. दुसरा जो उपाय आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत 14वा अध्यायाचे वाचन करायचे. स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील 14वा अध्याय हा प्रामुख्याने कायदेशीर अडचणी, कोर्टातील वाद आणि जमिनीच्या समस्यासाठी अत्यंत सिद्ध मानला जातो. रोज सकाळी उठून अंघोळ झाल्यावर स्वामींसमोर दिवा लावून 14वा अध्यायाचे श्रद्धेने वाचन करायचे आहे. हा अध्याय आपल्याला शिकवतो की जेव्हा मनुष्य सर्व बाजूनी संकटात सापडतो आणि त्याला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही, तेव्हा केवळ स्वामींची भक्तीच त्याला वाचवू शकते. हा अध्याय कधी आणि का वाचावा? कोर्टाचे काम आहे. जर तुमची कोणतीही केस कोर्टात प्रलंबित असेल किंवा तुम्हाला त्यात यश हवा असेल, जमिनीचे वाद, जमिनीची खरेदी विक्री करताना या किंवा वारसा हक्कात काही वाद असल्यास खोटा आळ, जर तुमच्यावर कोणी खोटा आरोप केला असेल आणि तुम्हाला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचे असेल तेव्हा. प्रशासकीय अडथळे, सरकारी कामात वारंवार अडथळे येत असतील तर वाचनाची ही पद्धत संकल्पयुक्त सेवा आहे. जर तुम्हाला विशिष्ट कामासाठी हा अध्याय वाचायचा असेल तर नक्कीच आपण या विधीने हा अध्याय वाचू शकता. वेळ सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान झाल्यावर आपल्याला दिवे लावायचे आहे आणि स्वामींसमोर हात जोडून बसायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे. संकल्पमध्ये हातात थोडे पाणी घेऊन स्वामींना सांगा, महाराज माझे हे काम, जे पण तुमचं काम आहे त्या कामाचे नाव सांगा, अडकले आहे ते मार्गी लावण्यासाठी मी हा 14वा अध्याय वाचत आहे, मला न्याय मिळू द्या. श्रद्धेनुसार रोज 1, 3 किंवा 11 वेळा या अध्यायाचे वाचन करावे. वाचन सुरू असताना मनात स्वामींचे रूप आठवावे आणि पूर्ण विश्वास ठेवावा. या अध्यायात स्वामींचे ते प्रसिद्ध आश्वासन आहे जे आजही करोडो भक्तांना धीर देतात. तो वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून हा अध्याय आपण नियमपूर्वक वाचा, आपल्याला यश मिळेल आणि आपला वाद जो जमिनीचा वाद आहे त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तिसरा उपाय, भीमरूपी महारुद्र हनुमान स्तोत्र. जमीन ही धरा मानली जाते आणि हनुमानजींना संकटमोचक म्हटलं जातं. जमिनीच्या वादात बळ मिळवण्यासाठी दिवसातून 11 वेळा भीमरूपी स्तोत्र म्हणावे. यामुळे मनातील भीती दूर होते आणि शत्रूचे बळ सुद्धा कमी होते. काही विशेष तोडगे आणि उपाय आहे. जर जमीन विकायची असेल किंवा खरेदी वाद असेल तर हे उपाय आपण करू शकतो. सगळ्यात पहिला उपाय आपण करू शकतो. चौथ्या उपायामध्ये पहिला उपाय आहे, शक्य असल्यास गाईला गूळ आणि चपाती द्यावी. कोणत्याही गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन एक नारळ आणि 2 लवंगा स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि आपल्या कामातील अडथळे दूर करण्याची विनंती आपल्याला करायची आहे. तूप अर्पण, स्वामींच्या फोटोसमोर बसून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात थोड्या काळ्या तिळाच्या दाण्या टाकायच्या आहे. काळे तीळ टाकून आपल्याला दिवा लावायचा आहे. फक्त लक्षात हेच ठेवायचं आहे की तुमचा वाद न्याय आणि खरा असावा. स्वामी चुकीच्या कामामध्ये कधी साथ देणार नाही आणि जर तुमच्यावर अन्याय होत असतील तर ते ढाल बनून तुमच्यासमोर उभेच राहतील. पाचवा जो उपाय आहे तो पाचवा उपाय आहे की श्री स्वामी समर्थांचे तुम्ही स्तवन वाचू शकता.
हे स्तोत्र रोज सकाळी जमिनीच्या वादातून सुटका होण्यासाठी महत्त्वाचे आहे. हा स्तोत्र आहे नमो सद्गुरु निर्मळ ज्ञानमूर्ती, नमो विश्ववंद्या प्रभो पूर्ण शक्ती, नमो नित्य आनंदी कल्याणकारी, नमो भक्तवत्सल्य स्वामी समर्थ. आगाध ओढी तुझे रूप पाहे, मनी ध्यास तुझाच नित्य राहे, तुझ्या दर्शने शांत होते मनाची, नमो भक्त वत्सल्य स्वामी समर्थ. कृपा कटाक्षे तुझे दुःख वारी, तुझ्या नाम घोषात चैतन्य भारी, तुझा हात ज्याच्या शिरी तो अजय, नमो भक्त वत्सल्य स्वामी समर्थ. जर तुम्ही हा मंत्र तुम्हाला पाठ नसेल वाचू शकत तर श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र 11 वेळा आपण म्हणू शकतो. जर तुम्ही अक्कलकोट जाऊ शकता, शक्य असेल तर अक्कलकोटच्या वटवृक्षाखाली जिथे स्वामी विसावा करायचे, तिथे स्वामी बसायचे, त्या वटवृक्षाची थोडीशी माती आणायची आहे आणि आपल्या जमिनीवर किंवा जिथे वाद आहे त्या ठिकाणी श्रद्धेने टाकायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे उपाय आपण करून आपल्या जीवनामध्ये यश मिळवू शकतो. जर कोर्ट कचेरीचा जो केस चाललेला आहे कोर्ट कचेरीमध्ये, त्याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. काही वाद असेल त्याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. एक छोटासा तोडगा अजून आहे. जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल, ते जमिनीच्या वादामध्ये तुम्हाला खूप जास्त त्रास देत असेल, त्या माणसाचं नाव लिहून एका कागदावर, कोऱ्या कागदावरती त्याच्यावर एक वजन ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही असं कराले तर तो सुद्धा तुमच्या बाजूनी बोलणं सुरू करून देईल आणि तुम्हाला न्याय मिळण्यामध्ये मदत मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, बोलताना चुका होतात, त्याकरता क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.